नमस्कार, आज आपण ब्रेडचा जराही न वापर करता मस्त हेल्दी आणि घरच्या घरी तयार केलेलं असं सँडविच आज बनवणार आहोत. मुलांना खूप म्हणजे खूप खूप जास्त आवडतं आणि आपल्यासाठी सुद्धा खूप हेल्दी आणि मस्त असं सँडविच आपण आज बनवणार आहोत. तर चला आपण ब्लॉगला सुरुवात करूया. तर इथे मी उडदाची डाळ रात्रभर भिजत घातली होती. एक मीडियम आकाराची वाटी त्या वाटीने घेतलं होतं. तुमच्याकडे कोणत्याही एक वाटीच्या सहाय्याने तुम्ही घेऊ शकता. याच्यामध्ये अद्रक आणि मिरची घालायची आहे. हे सँडविच इतकं हेल्दी असं बनतं ना की तुम्ही ब्लॉग स्किप न करता बघा, अगदी हेल्दी. जसं आपण हे डोशाचं किंवा इडलीचं बॅटर बनवतो त्या पद्धतीने हे बॅटर तयार करून घ्यायचं. घरच्याच काही भाज्या असतील त्या भाज्या घालायच्या, आणखीन हेल्दी होतं. आणि ह्यामध्ये आहे ना, तुमच्याकडे जर शिमला मिरची असेल तर ती घाला. आता माझ्याकडे नव्हती म्हणून मी स्किप केले. तुमच्याकडे असेल तर तुम्ही घाला. शिमला मिरचीने सुद्धा खूप छान अशी चव येते. आता बघा, हे जे चॉपरने आहे ना गाजर वगैरे, तुमच्याकडे जर चॉपर नसेल तर तुम्ही हाताने बारीक बारीक कट करून घेऊ शकता किंवा चॉपरने किंवा मिक्सरला बारीक करायचं नाही आहे, मिक्सरला जास्तच बारीक होतं ते चांगलं वाटत नाही आहे. तर बघा, अर्ध बॅटरमध्ये घातलेलं आहे, अर्ध आपण फिलिंग बनवणार आहोत, त्याच्यासाठी इथे अर्ध एका दुसऱ्या वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. कांदासुद्धा मी एक मीडियम आकाराचा घेतला होता, मोठा मोठा चिटकून, हे सुद्धा मी चॉपरला चॉप करून घेतला आहे. कांदा बॅटरमध्ये अजिबात घालायचा नाही आहे, मी फिलिंगसाठीच घेतलेला आहे. इथे मीडियम आकाराचा एक टोमॅटो, त्याच्यामधले बिया आणि रस काढून घ्यायचा आणि एकदम मस्त असं बारीक चिरून घ्यायचं व्यवस्थित. असं बघू शकता जसं की व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने. आता इथे मी चवळीच्या शेंगा घेतलेल्या आहेत, पण तुमच्याकडे जर परसबी असेल तर तुम्ही ती वापरू शकता किंवा स्किपसुद्धा करू शकता. पण जितक्या तुमच्याकडे आणखीन भाज्या असतील त्या तुम्हीसुद्धा याच्यामध्ये टाकू शकता. भाज्याने छान आणि हेल्दी होतं, मुलांच्या पोटातसुद्धा भाज्या जातात आणि सँडविच वगैरे असे प्रकार मुलांना खूप आवडतात. आता बघा, त्याच्यामध्ये थोडंसंच मी टाकलेलं आहे आणि आपल्याला इकडे फिलिंगसाठी घेतलेलं आहे व्यवस्थितच. आता या बॅटरमध्ये आहे ना एका कपाच्या साहाय्याने एक कप रवा घेतलेला आहे आणि त्याच कपाच्या साहाय्याने दही घेतलेलं आहे. बघा इथे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. कोणताही तुम्ही पिझ्झा मसाला किंवा कोणताही तुम्ही चिली फ्लेक्स वगैरे ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. कोणताही एक तुम्ही मसाला ॲड केला तरी काय हरकत नाही आहे. तर बघा इथे हे जे बॅटर आहे ना, आता आपण 15 ते 20 मिनिटांसाठी ठेवणार आहोत. इथे आपण याच्यामध्ये घालण्यासाठी मेयोनीज बनवतोय. त्यासाठी मी 10 ते 12 काजू घेतलेले आहेत, रात्रभर भिजत घातलेले आहेत. थोडंसं चीज आणि पनीर घेतलेलं आहे. तुम्हाला कोणत्याही डेअरीमध्ये वगैरे पनीर सहज मिळून जाईल किंवा घरीसुद्धा तुम्ही बनवू शकता चीज. आणि याच्यात काळी मिरी पूड आणि थोडंसं मध घातलेलं आहे. एक चमचाभर दाटसर दही घालायचं आणि मस्त असं मिक्सरला फिरवून घ्यायचं. हे बघा, घरच्या घरी मेयोनीजसुद्धा आपलं घरी मस्त असं आपण हे बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचं सगळीकडे व्यवस्थित असं.
ते बघा, आपलं बॅटरसुद्धा अगदी तयार आहे मस्त असं. तर हे साईडला ठेवूया. आता आपण चटणी बनवून घेऊया. चटणीसाठी भरपूर कोथिंबीर घ्यायची आणि पुदिना घ्यायचा थोडासा आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या घ्यायच्या. जर तुम्ही लहान मुलांसाठी जर ही चटणी बनवत असाल तर तुम्ही मिरच्या स्किप करू शकता किंवा कमीत कमी एखादी मिरची घालू शकता. डाळवं घालायचं आहे, चाट मसाला घालायचा आणि मीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ घाला, म्हणजे की तुम्हाला चाट मसाला जर वगैरे तुमच्याकडे काही नसेल तर तुम्ही लिंबूचा सुद्धा इथे वापर करू शकता. लिंबू तर आपल्या सगळ्यांच्याच घरी असतात. तर आता हे बॅटर इथे तयार झालेलं आहे. आता मस्त असं आपण हे सँडविच मेकरमध्ये, हे सँडविच प्रत्येक सँडविच मेकर वेगवेगळं असतं, तुम्हाला बाजारात किंवा कुठेही मार्केटमध्ये हे मिळू शकतं आणि तुम्ही ऑनलाईन तर लगेच खरेदी करू शकता, जास्त काही जास्त ह्याला नाही आहे. तर बघा इथे आता ह्या सँडविच मेकरला थोडंसं गरम करायचं आहे आणि मस्त सगळीकडनं बटर, हे सँडविच मेकर चिटकत नाही आहे पण आपल्याला सँडविचला चव येण्यासाठी आपण इथे बटर लावून घेतोय मस्त असं व्यवस्थित. तुम्ही इथे बटरच्या ऐवजी तेल तूपसुद्धा लावू शकता, काही हरकत नाही आहे. तर व्यवस्थित असं लावून घ्यायचं आणि आता आपण इथे याला जे आपलं बॅटर होतं ते घालून घ्यायचं आहे. पहिल्यांदा आपण थोडंसं बॅटर टाकणार आहोत, त्याच्यानंतर आपल्याला एखादा मिनिट, 1 ते 1.5 मिनिटभर हे परतवून घ्यायचं आणि मग आपल्याला याच्यावरती परत दुसरं लेअर देऊन घ्यायचे. त्याच्यामुळे पहिल्यांदाच आपण फुल्ल बॅटर घालायचं नाही आहे. जे आपण फिलिंग बनवले, जे चटणी बनवले ते आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे आहेत. पण हे जे खालून असतं ना ते व्यवस्थित स्टेप होण्यासाठी किंवा स्टफिंग होण्यासाठी आपल्याला एखादा मिनिटभर हे असंच वाफवून घ्यायचं आहे. बंद करायचं, एखादा मिनिटभर ठेवायचं आणि परत बघू शकता तुम्ही किती मस्त असं स्टेप झालेलं आहे हे. आता याच्यावरती आपण हिरवी चटणी जी आपण बनवली होती तीच आपल्याला ह्याच्यावर लावून घ्यायची. त्याचं आपलं फिलिंग लावायचं मस्त चमच्याच्या साहाय्याने अगदी कडेपर्यंत ही चटणी वापरून घ्यायची. बघा आता जे आपलं फिलिंग आहे ना ते मस्त व्यवस्थित असं ह्याच्यावरती लावून घ्यायचं. हलक्या हाताने हलकासा लेअर द्यायचा, जास्त दाटसरसुद्धा द्यायचा नाही आहे. अगदी थोडं थोडंसं असं करून आपल्याला हे लेअर द्यायचे आहेत, पण कडेपर्यंत द्यायचे. त्याच्यावरती चीज थोडंसं घालायचं, नाही घातलं तरी चालेल, आधी घातलं होतं पण दिसायला छान दिसतं आणि चवीलाही खूप छान लागतं. हेल्दी आहे आणि मुलांनासुद्धा खूप आवडतं. त्यासाठी इथे आपण मस्त चीज घालायचं आणि वरून हा असं बॅटरचा परत एकदा लेअर द्यायचा आणि 2 ते 3 मिनिट, 2 ते 3 मिनिट असं करून आपल्याला हे कमीत कमी 10 मिनिट परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून इकडून तिकडून परतवून घ्या. एका साईडने जर ठेवलं तर करपू शकतं, तर तसं न करता व्यवस्थित लक्ष देऊन हलकासा लेअर द्यायचा आहे. बघा अगदी हलका हलकासा लेअर द्यायचा, अगदी पातळ पातळ असा, आणि सगळीकडे कडेने सगळीकडे पसरवून घ्यायचा. आता हे झाकण बंद करूया आपण आणि आधी आपण पटकन पलटून घेऊया, कारण आपलं पहिलं जे बॅटर आपण टाकलं होतं ते बॅटरला 2 ते 3 मिनिट होतात खाली ठेवलं होतं आपण. आता इथे वरतून बटर लावायचं. याच ठिकाणी तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता, मगाशी सांगितल्याप्रमाणे तर तुपाचासुद्धा वापर तुम्ही करू शकता किंवा अगदी तेलसुद्धा ह्याच्यात मध्ये वापरू शकता तुम्ही. बघा असं करता करता आपण एकदम 10 ते 12 मिनिटं हे व्यवस्थित असं परतवून घ्यायचं मस्त असं. बघू शकता तुम्ही आता ह्याला कलर किती छान आणि दिसायला सुद्धा किती छान दिसतंय बघा. त्याच्यापेक्षा चवीला इतकंच हे सँडविच भन्नाट लागतं आणि एकदम हेल्दी आहे हे सँडविच. अजिबात कुठेही याचा काहीच बाहेरचं हे केलं नाही, अगदी भाज्या घालून केलेलं आहे. मुलांच्या पोटात भाज्यासुद्धा जाणार आहेत. आणि इथं ब्रेडचा कुठेही वापर केलेला नाही आहे बघा, ब्रेड नाही आहे, त्याच्यामुळे अगदी अगदी म्हणजे अगदी हेल्दी सँडविच आपण बनवलेलं आहे. तर बघा, असं तुम्ही त्रिकोणी आकारामध्ये कट करून घेऊ शकता. आता इथे मी सर्व करताना ना सॉसच घेतलेला आहे, टोमॅटो सॉस. तर तुम्ही बोलाल की हा सॉस, तर तो सॉससुद्धा तुम्ही बाहेरून घेऊ शकता, इतकंसं मुलांना देऊ शकता. तर त्यासाठी बघा इथे सॉस घेतलेला आहे, तुम्ही सॉससुद्धा घरी बनवू शकता आणि नाहीचं तर तुम्ही घेऊ पण शकता. बघा मस्त असे हे सँडविच खायला तयार, इतके छान लागतात, मस्त भन्नाट. तर कसा वाटला हा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत महत्त्वाचं मस्त खा, स्वस्त राहा. बाय.